नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण रब्बी पीक या विषयावरती मराठी माहिती लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारत हा कृषीप्रधान देश आहे व भारताची जवळपास सत्तर टक्के जनसंख्या ही शेती व शेती निगडीत कामाशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या संबंधित आहे. शेती हा जीवन जगण्यासाठीचा प्राथमिक व्यवसाय आहे. शेती ही एक अशी प्राथमिक गतिविधी आहे ज्यात मनुष्यासाठी आवश्यक असणाऱ्या अन्नाची गरज भागवली जाते. शेती म्हणजे अन्न, गवत, कापडांचे तंतू, प्राणी, मध तसेच वनस्पती यांचे व्यवस्थापित उत्पादन. पिकांची लागवड प्रामुख्याने हवामान आणि मातीच्या परिस्थितीवर अवलंबून असते. पिकांची लागवड ही तीन हंगामात विभागली गेली आहे. ते तीन हंगाम म्हणजे खरीप, रब्बी आणि उन्हाळी हंगाम. रब्बी पिके किंवा रब्बी कापणी, ज्याला हिवाळी पिके देखील म्हणतात, ही कृषी पिके आहेत जी हिवाळ्यात पेरली जातात. भारत, पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये वसंत ऋतूमध्ये ती कापली जातात. हिवाळ्याच्या हंगामात म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर आणि वसंत ऋतू एप्रिल ते मे मध्ये पिकवले जाणाऱ्या पिकास रब्बी पीक असे म्हणतात. या पिकांना उगवण आणि बियाणांच्या परिपक्वतेसाठी उबदार हवामान आणि त्याच्या वाढीसाठी थंड वातावरणाची आवश्यकता आहे. रब्बी पिके गहू, बार्ली, हरभरा, मोहरी, वाटाणे, बरसीम, रिजका, मसूर, बटाटे, राई, तंबाखू, ओट्स आणि बडीशेप इत्यादी ही रब्बी पिके आहेत. आज आपण रब्बी पिकाविषयी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.